सायली, भारी वाटते की नाही वरून?
हा, भारी वाटतंय.
कसलं जबरदस्त आपले शेत आणि ते बघ ना खाली कसले भारी दिसते, तलावात पाणी आणि ते आहे का नाही?
हम्म, मस्त वाटतंय. लय पाणी आलंय पण, आहे की नाही?
तुला मी हेच म्हणत होतो, तुला फिरायला घेऊन येईन. आलो का नाही तुला फिरायला घेऊन?
इकडं इकडं म्हणलं होतं का बरं मी तुम्हाला फिरायला आणा म्हणून?
हा, मग कुठं म्हणलं होतं?
डोंगरात का?
डोंगरात.
मग
अरे एकदम निसर्गरम्य लोकेशन आहे, आहे का नाही? कुठं आणायचं मग तुला फिरायला?
हम्म. इथून आपल्या रानात ते लगेच दिसतात ना पण.
अरे मग आपलं राहणं दिसतंय मला किती भारी दिसते बघ ना ते पलीकड, कसलं जबरदस्त लोकेशन दिसतंय.
हा, म- काय रान कधी बघितलेलं नाही मी.
अरे रान तू तिथं शेतात जाऊनच बघितलंय शेत, हिचं डोंगरावरून लय भारी दिसतंय सगळं शिवार बघ ना कसलं दिसतंय, आपलं गाव आणि ते कसलं दिसतंय.
मग हम्म, भारी दिसतंय तसं.
विषय आहे का? मग
अं, ऐका ना, अं, मी तुमच्याकडे ते दहा हजार रुपये दिले ते ठेवायला.
बोल. माझ्याकडं
हा, ते द्या बरं, मला लागते थोडं.
तुला?
हम्म. त्या दिवशी नव्हते की दिले मी?
हा, तुला का तुला कशाला लागते तर?
हम्म, म्हणलं होतं. कसे लागतात म्हणजे?
नाही नाही द्यायला देतो मी तुला. तुला काय कशाला लागते दहा हजार रुपये
मला पाहिजे होते ते.
तुला?
हम्म.
बरं दोन एक दिवसांनी दिल्या.
दोन्ही का मग ठेवायला दिले तुम्हाला, लगेच द्या.
ते जरा विषय झालता थोडा,
काय?
ते आपला रोहित नाही का माझा मित्र, त्याला जरा अडचण होती पैशाची.
हं. मग?
ते एके दिवशी आलता माझ्याकडं, मला म्हणला "आयला बाप्पा मला जरा गरज आहे, माझ्या पोराचं दुखत आहे म्हणला, आणि दवाखान्यात पैसे जरा कमी पडते तर, आणि तू काय कर आता मला दे पैसे, मी तुला संध्याकाळी लगेच देतो वापस.
हम्म. मग? हं. हं.
तर मग मी म्हणलं की बाबा आता मला बी कसं वाटलं त्याच्या पोराचं दुखत आहे आणि त्याला जर मी नाही पैसे दिले तर मग ते मला पण बरोबर नसतं वाटलं.
मग तुम्ही पैसे दिले? हं. हं.
मग मी त्याला म्हणलं की बाबा देतो दहा हजार, पण संध्याकाळपर्यंत देणार तर उद्या सकाळपर्यंत नक्कीच देतो पैसे मला.
हं.
आता मला वाटलं बाबा देईल तो पैसे, पण मग तेव्हापासून त्याची मी गाठ घेतोय, आता देतो उद्या देतो, आता देतो उद्या देतो, असं करून करून त्यांनी ना दहा दिवस घातलेत आता.
हं.
आणि ते काय आता का माझा फोन उचली नाही, माझी गाठ भेट घे नाही, आणि गावात बी मला दिसा नाही ते कुठे गेले काय कळना बी.
मग आता
माझं तेच प्लॅन होतं, म्हणलं त्यातले काही आपल्याला खताला त्याला लागतील म्हणलं शेतीत पैसे पाच एक हजार रुपये, आणि म्हणलं तुला फिरायला घेऊन जाईन, दोन तीन हजार रुपये आहे ना खर्च, जरा चांगल्या लोकेशनला गेलो असतो आपण फिरायला.
त्याच्यासाठी ठेवले होते ना मी. हं.
तुला बी काय घरी स्वयंपाक बियपाक ह्याच्यातून काय तुला बाहेर कुठं जाता येत नाही.
हं.
मी काय हे सगळं असं झालं त्याच्यामुळं ते गोंधळच झालाय जरा.
मला आता काहीच सांगू नका, मला ते दहा दहा हजार आजच्या आज पाहिजे. मी तुमच्याकडे ठेवायला दिले ते पैसे.
अच्छाच. हम्म
तुम्हाला म्हणलं होतं मी, मला लागले की लगेच द्या.
हम्म
मग तुम्ही न विचारता कमवून दिले. मला एकदा विचारायचं तरी.
अरे मला तरी वाटलं काय असं होईल सगळं. हम्म मला बी मला बी टेन्शन आलं बरं का मरणाचं.
मला काही सांगू नका, ते पैसे पाहिजेत मला.
काय करावं ते मला समजेना. अरे पण दुखण्याचा विषय ते बोलल्यामुळे दिले, मी असं त्याला दिले बी नसते. आता मग म्हणलं दवाखान्यात त्याला मदत नाही करणार.
म्हणजे त्याचं पोरग नीट झालं की झालं का सगळं मग?
अरे मग हे असंच आहे ना, कामापुरता मामा. तुला आजच्याच पैसे पैसे
मला आजच्या पाहिजे.
आयला ते लईच राडा झालाय बाबा.
मला काही सांगू नका, दिले तर दिले त्या माणसाला तुम्ही पैसे, मला काही सांगायचं नाही.
बघ ना आता त्याला
मला आजच्या आज पैसे पाहिजे.
ताकापुरता मामा असा खेळ बाबा. ताक काय कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. त्याचं त्याचं काम झालं की झालं.
ते काही का असा ते मला काय सांगायचं नाही. मी तुम्हाला पैसे दिले ते मला पैसे द्या.
तो मला दिसा नाही रे, तो आता दिसला का त्याला म्हणून माझा फोन उचली नाही ते. तो असा फक्त दिसावा मला, मग बघतो मी त्याच्याकडे.
तुम्ही बघा किंवा नका बघू, मला काही सांगू नका. मला आजच्या आज दहा हजार पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
हम्म.
हम्म नाही
अरे बघतो ना बाबा, काहीतरी करतो ना मी. हम्म.
बघा मग एकदा विचारायचं तरी, देऊ का देईल म्हणून सांगायचं तरी. आम्ही काम करायचे न दुसऱ्यांना द्यायचे पैसे.
तर तू काम करते, मी काय काम करीत नाही काय?
मग आम्ही काम करायचे म्हणजे आपणच ना.
हा हा आपण म्हण ना मग काम करायचे, आम्ही काम करायचे म्हणजे आम्ही म्हणजे त्याचा अर्थ वेगळा होतो ना. हम्म.
पण दिलते ना मी पैसे तुमच्याकडे ठेवायला दिलते ना.
बरं जाऊ दे, आपण लोकेशनला एवढ्या चांगल्या फिरायला आलो, आपण कसं आनंदानं क्षण घालवायला पाहिजे.
मला काय नाही सांगायचं लोकेशन बिकेशन,
तू तर माझ्यावर भांडायलाच लागली इथं आल्यापासून. हम्म.
मला पैसे पाहिजे.
पैसे पाहिजे. बरं जाऊ दे, सारखं पैशा पैशाची काय किटकिट लावली तू. हम्म.
मला काय सांगायचं नाही. ते फोन लावा त्यांना अगोदर,
कोणाला? आ ते फोन तर उचलीत नाही ना ते.
ज्याला कोणी पैसे दिले त्याला
तिला फोन लावून लावून दमलोय मी. फोन उचलला एवढा कशाला तमाशा होतोय.
लावा पटकन.
नाही ना उचलीत तो.
त्याच्या घरी जा मग तुम्ही.
जातो त्याच्या घरी बाबा, सकाळ जातो. पण जाऊ दे आता, आता लय हे करू नको तू.
सकाळी नाही, मला आजच्या मला पाहिजेत पैसे.
देतो ना पैसे तुला, ऐक ना, तू देतो ना पैसे मी.
नाही मला काय सांगायचं नाही, मला संध्याकाळपर्यंत पाहिजेत पैसे.
तू एवढी अडचण कमी करायला लागली.
मी दिलते ना तुम्हाला पैसे, मला काय सांगायचं नाही, मला संध्याकाळपर्यंत पैसे पाहिजे.
अरे देतो ना मग, मी नाही म्हणतोय का तुला? यायला लयच बाबा, तू तर सावकारासारखंच करायला लागली.
सावकारासारखे नाही, मी तुम्हाला पैसे दिलते, मी मला लागतेत म्हणून. ते खतन ते आणायचं एक तर थोडे दहा हजार रुपये सांभाळणं आहे ना तुमच्यासाठी.
होय तू रोहित, टोक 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 चाललाय रे, तिकडे कुठे यायला लागलाय.
द्या ना आवाज मग पटकन.
अय रोहित, रोहित, अय इकडे इकडे ये ना.
काय म्हणतो बाप्पा?
अरे काय का तुला पैसे मी दिलेत ना, पैसे कशाला दिलेत मी तुला?
अरे ते लेकराला दुखत होतं रे.
लेकराला दुखत होतं, दहा बारा दिवस झाले बाबा, आमचे फार भांडणं लागायला लागले. एक तर हिला फिरायला घेऊन आलो तुम्ही इकडं, ते राहिलं आमचं बाजूला आणि हे दुसरंच कार झालाय चालू.
अरे ते काय झालं, लेकराला दुखत होतं. आता दहा बारा दिवस तू म्हणतो बरोबर, ते लेकराला दुखत होतं, त्यातले तीन चार दिवस त्यातच गेले. पाचव्या दिवशी मी आलो आणि दोन तीन दिवस कामात गेले माझे, आणि आज मी आलो परत.
अरे अरे पण दहा बारा दिवस झाले ना.
हा.
तू काय म्हणला होता, सकाळ मला पैसे दिले, मी तुला संध्याकाळपर्यंत पैसे देतो. मी म्हणलं बाबा नाही झाला ऍडजस्ट संध्याकाळपर्यंत, दुसऱ्या दिवशी सकाळी दे. तू माझा फोनच उचली ना, तू माझी गाठ भेट घे ना, हे असं काय झालं, काय चुकलं बाबा माझं?
अरे मी दवाखान्यात गेलो रे, चुकलं नाही काय, दवाखान्यात दवाखान्यात गेल्यामुळं त्या नादात मी फोन बिन उचलला नसेल.
हं. बरं आता कधी देणार आहे पैसे तू?
नाही नाही भाऊजी, आज संध्याकाळपर्यंत मला पैसे पाहिजे.
एवढे दिवस, दोन तीन दिवस थांब ना मग बाप्पा. होय, दोन तीन दिवस, दोन दिवसांनी काय, दोन तर दिवस, आजचा गेला उद्या परवा दिवशी लगेच पैसे.
नाही नाही, आजच्या आजच पाहिजे.
आजच्या आज नाही ना बाबा,
अरे पण काहीतरी कर ना लागत तू आता. तुझ्या तिकडे बघ, तुझ्या मदतीच्या टायमाला मी तुला सपोर्ट केला आहे का नाही? बरं सांग बरं कसं करायचे मग, कसं करायचे मग आता? हम्म
देतो ना दोन तीन दिवसांनी. माझ्याकडे नाहीत रे आता, असले मग मी लय दिले असते तुला.
आयला तू तू ना आमचे अक्षरशः भांडणं लावशील का? हा आता ही मला म्हणती मला पैसे पाहिजे मग पाहिजे, मी कुठून द्यायचे म्हणा पैसे?
आयला तू मस्त मला चांगल्या, आयला तू मस्त मला चांगल्याच कामासाठी दिले, उलट नाही का तू मला उपयोगी पडला मदतीला, पण माझ्याकडे नाहीत ना दादा.
पण तू आता कर ना ऍडजस्ट काही ना काही.
आयला काय आता ऍडजस्ट करावं
हा तुला बाकीचे काही कुठं नाही करायला पैसे येतात. आता ते पोराचं झाल्यापासून तुझे दोन तीन कामं झाले दुसरे, त्याला तुला पैसे येतात, प्रत्येक गोष्टीला तुला पैसे येतात, मला द्यायला तुला पैसे नाहीत का? हम्म
आयला
आयला मस्त तू हॉटेलला दहाव्याला जेवायला जातो, तिथं तुला पैसे येतात.
उद्या दिवस थांब ना, उद्या दिवस उद्या दिवस थांबा
हम्म
नाही
काय पटतंय
ना,
नाही, आज संध्याकाळपर्यंत.
तुला? इकडे बघ, तुला आता मी शेवटचं सांगतो, आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला पैसे दे आणून.
आज संध्याकाळपर्यंत.
हा नाही तर मग बघ आम्ही दोघं तुझ्या घरी येतो.
बरं बरं बघ करतो मी काहीतरी, घरी बिरी येऊ नका, करतो मी, करतो काहीतरी.
पटतंय का तुला?
बरं
करतो नाही, संध्याकाळपर्यंत आणून देत नाही.
संध्याकाळपर्यंत देतो.
हा मग देतो ना संध्या, अजून टाईम आहे संध्याकाळ व्हायला, देतो ना मग एक जण आपण बघू.
हम्म
येऊ का मग मी?
हा ये, पैसे द्यायला नाही पाहिजे कुणाला.
ठरवा तुम्ही.
आता तुला रागवायला काय झालं?
चला ना आता.
हा काय झालं तुला रागवायला? बरं ऐक ना माझं, मी काय म्हणतोय ऐक ना.
काय?
आता हे माझं चुकलं, मी दिले त्याला पैसे, तू काय एवढं रागू नको आता.
हम्म. मला पैसे आल्यावर बोला, मला आता काहीच बोलू नका तुम्ही.
अरे बाबा ऐक ना थोडंसं, तू तू ऐकायला जर तयार नाहीस तू.
काय ऐकायचं?
मी काय म्हणतोय तुला की बाबा मी हे करतो, घेतो त्याकडून पैसे, तू देतो म्हणतोय ना आता.
हम्म. हम्म. हम्म.
तुला असं रागवायला काय झालं लगेच अजून? आता मी द्यायला नव्हते पाहिजे पण दिले त्याला पैसे.
मग हम्म.
आता देतो ना मी तुला परत वापस.
हो ना, मग देताय ना, मी कुठं काय म्हणाले तुम्हाला? मग आता घरी नाही का जायचं तुम्हाला? मला स्वयंपाक करायचा, चला.
मग चेहरा आणि ते असं किती पाडलाय तो?
नाही पाडला, चला चला ना पटकन.
अवघडच आहे बाबा लोकांना पैसे देऊन.